कृष्ण हरी मंडळी, वार्षिक सालाबाद प्रमाणे चालू असणारा पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर अतिशय दिमाखामध्ये मजल दर मजल करत त्या ठिकाणी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी त्या ठिकाणी जातोय आणि बेलापूर या ठिकाणी मुक्कामी ही पायी दिंडी त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि या पायी दिंडी सोहळ्याच्या दरम्यान या बेलापूर नगरीमध्ये आल्यानंतर समस्त ग्रामस्थ कसं त्या निवृत्तीनाथांचं स्वागत करताय, अतिशय गोड काव्यात्मक त्या ठिकाणी आमचे दाजी अतिशय गोड निवृत्तीनाथांवरती कविता त्यांनी केलेली आहे आणि ते आता सादर करणार आहे. या ठिकाणी आदरणीय दाजींना विनंती करतो की त्यांनी ही सद्गुरू निवृत्तीनाथांप्रती प्रेम भावना आदर व्यक्त करणारी ही कविता जी सादर त्या ठिकाणी करणार आहे ती सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय एक उत्साह देणारी कविता आहे, तरी सगळ्यांनी ती श्रवण करावी या ठिकाणी.
जय हरी माऊली. मी सूर्यकांत शिंदे, बेलापूर, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या सेवेसाठी माझी स्वयंलिखित कविता सादर करत आहे. तर चला कविता ऐकूया. बेलापूर नगरीत निवृत्तीची वारी, बेलापूर नगरीत निवृत्तीची वारी, येऊन उभी ठाकली प्रवरेच्या तीरी, येऊन उभी ठाकली प्रवरेच्या तीरी. टाळ चिपळ्या मृदुंग मुखी हरिनाम बोलती जन, टाळ चिपळ्या मृदुंग मुखी हरिनाम बोलती जन, गजर पांडुरंगाचा माऊली माऊली प्रसन्न करती मन, गजर पांडुरंगाचा माऊली माऊली प्रसन्न करती मन. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, वारकऱ्यांच्या सेवेसाठी गाव झाला सज्ज सारा, वारकऱ्यांच्या सेवेसाठी गाव झाला सज्ज सारा. मस्तकी अष्टीगंध कंठी तुळशीची माळ जपती वारकरी, मस्तकी अष्टीगंध कंठी तुळशीची माळ जपती वारकरी, भोजन करण्या प्रत्येक घरी मिष्टान्न आमटी भाकरी, भोजन करण्या प्रत्येक घरी मिष्टान्न आमटी भाकरी. झिम्मा फुगडी खेळताना रिंगण भक्तीचे पडते, झिम्मा फुगडी खेळताना रिंगण भक्तीचे पडते, वारकऱ्यांत येथे आम्हा दर्शन विठ्ठलाचे घडते, वारकऱ्यांत येथे आम्हा विठ्ठल, वारकऱ्यांत येथे आम्हा दर्शन विठ्ठलाचे घडते. रथनाथांचा पाना फुलांनी सजला, रथनाथांचा पाना फुलांनी सजला, निरोप देण्यास दिंडीला गाव सारा जमला, निरोप देण्यास दिंडीला गाव सारा जमला. रामकृष्ण हरी.
ठिकाणी अतिशय गोड काव्य त्या ठिकाणी आदरणीय दाजींनी केलेले आहे. या वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि असंच दरवर्षी त्यांनी निवृत्तीनाथांवरती काव्य करावं अशी त्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.